राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या सदनिका गैरव्यवहार प्रकरणामध्ये अखेर Manikrao Kokate यांची मंत्रिमंडळातून गच्छंती झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कोकाटेंचा राजीनामा स्वीकारलाय. मुख्यमंत्र्यांनी कोकाटेंचा राजीनामा राज्यपालांकडे पाठवलेला आहे. गेले काही तास बिनखात्याचे मंत्री असलेल्या माणिकराव कोकाटेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी Manikrao Kokate यांची खाती काढून घेतली आणि त्यानंतर चोवीस तासांच्या आत माणिकराव कोकाटेंचा राजीनामा झालेला आहे. माणिकरावांचा राजीनामा Ajit pawar यांनी स्वीकारला आणि तो मुख्यमंत्र्यांकडे मंजुरीसाठी पाठवला आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तो स्वीकारला आणि राज्यपालांकडे तो पाठवलेला आहे. Manikrao Kokate यांच्या रूपानं Mahayuti सरकारमधल्या दुसऱ्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागलेला आहे.
माननीय न्यायालयाच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील सदस्य व पक्षातील आमचे सहकारी Manikrao Kokate यांनी आपला राजीनामा माझ्याकडे सुपूर्द केला आहे. कायदे नियम हे सर्वोच्च स्थानी असून ते कोणत्याही व्यक्तीपेक्षा सर्वतोपरी आहेत. या आमच्या पक्षाच्या दीर्घकालीन भूमिकेनुसार हा राजीनामा तत्वतः स्वीकारण्यात आलाय. संवैधानिक प्रक्रियेनुसार पुढील कार्यवाहीसाठी श्री Manikrao Kokate यांचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे पाठवण्यात आलाय. सार्वजनिक जीवन हे नेहमी संवैधानिक नैतिकता, संस्थात्मक प्रामाणिकता आणि न्यायपालिकेच्या सन्मानावर आधारित असावं. या मूल्यांवर आमच्या पक्षाची निरंतर वाटचाल राहिली आहे. कायदेशीर प्रक्रियेवर आमचा ठाम विश्वास आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेचं काटेकोरपणे पालन होईल याकरिता आम्ही कटिबद्ध आहोत. लोकशाही मूल्य जपली जातील व जनतेच्या विश्वासाला तडा जाणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही सदैव कार्यतत्पर राहू.
Kokate ही हिट विकेट आहे. Kokate ही स्वतःच त्यांनी खड्ड्यात उडी मारलेली आहे. जर त्यांची केस आपण पाहिली सदनिका लाटण्याची खोटी कागदपत्र देऊन, ती आताची नाही आहे ना, फक्त योग्य वेळी ती बाहेर आली. ते कसं फडणवीसांमध्ये नक्कीच आहे.
संजय राऊत हे Mahavikas Aghadi च्या काळातला कारभार विसरलेत का, हा माझा त्यांना सवाल आहे. Manikrao Kokate यांची खाती काढून घेण्याचं काम कालच केलेलं आहे आणि त्यांच्याकडे आतला कुठल्याही खात्याचा व्यवहार नाही. तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये Manikrao Kokate यांच्यावर देखील योग्य ती कारवाई होताना आपल्याला बघायला मिळेल. कुणालाही सोडलं जाणार नाही. हे देवेंद्रजी फडणवीस यांचं सरकार आहे. तुमचं सरकार असताना कशा पद्धतीचा कारभार होता याचं आत्मपरीक्षण संजय राऊत यांनी करावं. जेव्हा माणिकरावजी Kokate यांच्याबद्दल कोर्टाने शिक्षा सुनावली ते आम्हाला कळाल्यानंतर तातडीनं त्यांच्याकडची खाती काढून Ajit pawar यांना देण्यात आली. आम्ही कुठेही कारवाईपासून पळ काढत नाही. जेव्हा कोर्टाची मूळ प्रत येईल त्यावेळेला विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर हे निश्चितपणे योग्य ती कारवाई करतील.
Zee twenty-four Taas.